आदरणीय व्यक्तिमत्वाची ओळख करून घेऊ या चित्रफितीतून.
Advocate Yashomati Chandrakant Thakur या काँग्रेसच्या धडाडीच्या नेत्या आहेत. सत्तेचा वापर स्वार्थासाठी न करता जनतेच्या सेवेसाठी केला पाहिजे, असे प्रसंगी सत्ताधाऱ्यांना ठामपणे सांगणाऱ्या महिला नेत्यांपैकी यशोमती ठाकूर या एक आहेत. काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेपासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या यशोमती ठाकूर यांनी महिला व बाल विकास मंत्री, पालकमंत्री ते कॅबिनेट मंत्रीपदापर्यंत राजकीय वाटचालीचा आलेख उंचावला आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या त्या माजी आमदार आहेत. या मतदारसंघातून त्या सलग 3 वेळा निवडून आल्या. त्यांचे वडील भैयासाहेब उर्फ चंद्रकांत ठाकूर यांनी देखील तिवसा मतदारसंघाचे 2 वेळा प्रतिनिधित्व केले आहे. यशोमती ठाकूर यांच्यावर लहानपणापासून काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव होता. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या महासचिवपदी त्यांनी काम केले. राज्य महिला आयोगाच्या सदस्यपदी काम करण्याची संधी त्यांना मिळाली. राहुल गांधी यांच्या यंग ब्रिगेडमध्ये त्यांचा समावेश झाल्यावर गुजरात, दीव दमण, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्याच्या निरीक्षकाची भूमिका त्यांच्यावर सोपवण्यात आली. यासोबतच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव पदावरही त्यांची निवड झाली. सध्या त्या अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या सचिव आणि महाराष्ट्र राज्य काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आहेत. मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. शेतकरी व महिलांच्या प्रश्नांवर त्यांनी अनेक आंदोलने केली आहेत. त्यांच्या या वाटचालीस जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने अनेक अनेक शुभेच्छा.
फॅशन नाहीये, पॅशन आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे भारताच्या नागरिकाचं पॅशन असलं पाहिजे.
मंत्री, महाराष्ट्र राज्य.
संसद, युवा संसद, युवा संसद. तुझसे ही देश बनता है, तुझसे ही बिगड़ता है. देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है. तुझसे ही देश बनता है, तुझसे ही बिगड़ता है. देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है. चल चुन ले तेरी मंजिल जो है संसद, युवा संसद, युवा.
मी Advocate Yashomati Thakur यांना विनंती करते, त्यांनी या युवांना आपल्या अनुभवानं समृद्ध करावं.
Good afternoon. की जेवण जास्त झालंय काय? गुड आफ्टरनून पण नाही म्हणत आहे तुम्ही. Good afternoon. दुपारची वेळ आहे, जेवणानंतरचा कार्यक्रम आहे, भाषण किती देतो आणि आत्ता अजून एक माजी मंत्री बोलणार आहे, म्हणजे डोक्याला आठा नका पाडू. खरं मी खूप सारी आकडेवारी आणली होती लिहून, पण ती काही जास्त बोलणार नाही. आज अतिशय सुंदर कार्यक्रमासाठी शार्दूल दादा तुम्ही, सुधाकर दादा तुम्ही आणि सुरेखाताई तुम्ही आम्हाला बोलवलं, मनापासून तुमचे आभार मानते. आणि विषय जो तुम्ही आम्हाला दिला तो राजकारणातील व समाजकारणातील महिलांचा सहभाग. खरं तर या विषयावरच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विषय कठीण आहे, सोपा नाही. विषय सरळ वाटणार आहे पण सरळही नाही. आणि आज आपल्या राष्ट्राचे पिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशी महात्मा गांधींना गोळ्या झाडल्या होत्या काही लोकांनी आणि महात्मा गांधी म्हणतात की एक हात से ताली नहीं बजती, ताली बजाने के लिए दोनों हाथ चाहिए. महिला एकटी समोर नाही जाऊ शकत, दोन्ही टाळ्या व्यवस्थित वाटल्या तर ती खऱ्या अर्थानं समोर जाऊ शकेल. गांधीजी खरं एक व्यक्ती नव्हते आणि त्यांना संपवणं एवढं सोपंही नाही आहे. ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने आदर सगळ्यांनाच आहे, आदर सगळ्यांचाच केलाही पाहिजे, पण गांधीजींना मारायचा प्रयत्न सातत्याने होत राहतो आणि गांधीजी मात्र मरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आवारामधनं येते. मी या जिल्ह्यातून येते ज्या जिल्ह्यातून पहिली महिला राष्ट्रपती झालेली आहे. मी प्रतिभाताई पाटलांच्या जिल्ह्यातली आहे, त्या गावातली आहे आणि मी त्याही गावातली आहे आणि त्याही जिल्ह्यातली आहे जिथनं आई रुक्मिणी येते. आई रुक्मिणी आणि रुक्मिणी स्वयंवर तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. रुक्मिणी स्वयंवर खरं बोलत असताना आणि भजनात कीर्तनात सांगत असताना रुक्मिणी हरण आणि रुक्मिणी स्वयंवर हा विषय फार बोलला जातो, पण ते रुक्मिणी हरण नव्हतं, ते रुक्मिणी वरण होतं. आई रुक्मिणीने श्रीकृष्णाला पत्र लिहिलं होतं की बाबा माझा भाऊ कोणासोबत तरी माझं लग्न लावत आहे, मी तुझ्या प्रेमात आहे, तू मला येऊन घेऊन जा. म्हणजे त्या काळात कृष्णदेवाच्या काळामध्ये एका महिलेला स्वतःचा नवरा निवडण्याची आणि स्वतःचा नवरा चूज करण्याचे फ्रीडम त्या ठिकाणी होतं आणि ते रुक्मिणी स्वयंवरमध्ये आपल्याला दिसतं. पण नंतरच्या काळामध्ये खूप काही गोष्टी झाल्या आणि त्या होत गेल्या. पण मी जर तुम्हाला विचारलं की खऱ्या अर्थानं तुम्हाला वाटतंय का की जेंडर इक्वॅलिटी आलेली आहे? सांगा सांगा सांगा, तुम्हाला वाटतं का जेंडर इक्वॅलिटी आहे? हो की नाही? नाही वाटत. आणि मुलांना रे, मुलं काय बोलायला तयार नाही आहे. मुली मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित आहेत, मुलं कमी संख्येत आहेत आणि ही वास्तविकता आहे. आत्ता या व्यासपीठावर बसलेल्या आमच्या रुपालीताई, महिला आयोगाच्या अध्यक्ष या ठिकाणी आहेत. मोठं काम, मोठी जबाबदारी तुमच्यावर खरं आहे आणि पुढच्या काळामध्ये ती जबाबदारी तुम्ही पार पाडाल अपेक्षाही आहे. या ठिकाणी रमाबाई तुम्ही म्हटल्या रमाबाई, तुम्ही म्हटल्या की सस्टेनेबल डेव्हलपमेंट खूप मोठा शब्द आहे आणि सगळ्या देशांनी पूर्ण internationally UN Women, you spoke about UN Women, त्यांनी तो एक्सेप्ट केलेला आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन आपण जर बघितलं आणि ज्या स्पीडमध्ये आपण जातो आहे ती स्पीड जर बघितली तर तुम्ही म्हटलात की 2047मध्ये आपण डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये आलो पाहिजे. 2047मध्ये आपण त्याला पकडणार पण नाही, अशी स्पीड सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि वुमेन जेंडर इक्वॅलिटीची आज खऱ्या अर्थानं आपल्या देशात आहे. मी अभ्यासपूर्वक बोलते, मी काय थातूर पातूर बोलत नाही. मला माहिती आहे इथे विद्यार्थी आहे आणि तुम्ही आमचं भविष्य आहात, या देशाचं भविष्य आहे आणि या देशाच्या भविष्याला म्हणून मी महात्मा गांधींची आठवण करून दिली की त्यांनी आपल्याला निर्भीडता शिकवली, त्यांनी आपल्याला निर्भीडता शिकवली आणि आपण घाबरतो आहे आणि म्हणून आपण त्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या पायरीवर जसं पाहिजे तसं आपण पोचू शकत नाही आहे. पूजाताई पारगे या ठिकाणी आहेत, माझ्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. मी आल्यावर विचार करत होती मी कुठं पाहिलंय, कुठं पाहिलंय, त्यांनी मला येऊन आठवण करून दिली, ताई तुम्हाला आठवतंय का म्हणे आपण. आणि कोविडच्या काळामध्ये खरोखर त्यांनी ज्या गोष्टी जिल्हा परिषदेमध्ये पुण्यामध्ये ते केल्या, त्यांचे CO आणि काय नाव आयुष प्रसाद आणि महिला व बाल कल्याण सभापती म्हणून पूजा खरोखर खूप सुंदर काम केलं आणि आम्ही त्याचं इम्प्लिमेंटेशन अख्ख्या राज्यामध्ये केलं. पूजासाठी खूप जोरात टाळ्या. तृप्तीताई, तुम्ही पण माझ्या फेवरेट आहात. मी विचार करत होती आम्ही तर कुठं कुठं पदाधिकारी राहिलेलो आहेत, पण तुम्ही जी हिंमत दाखवली आणि ज्या निर्भीडपणानं तुम्ही त्या मंदिरात गेलात आणि ती प्रथा तोडली, ती खरोखर कौतुकास्पद आहे. अशा निर्भीड पोरी आपल्या जर राहिल्या तर मग देश कुठल्या कुठे जाईल. आणि मग तुमच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की येस, सस्टेनेबल डेव्हलपमेंटला कुठेतरी वाव आहे. आणि मग असं कुठेतरी वाटतं की येस, 2047 पर्यंत आपण डेव्हलप्ड नेशन पर्यंत कुठेतरी पोचू शकू. खूप सुंदर कुमारी मृणाल काळे आणि मीनल पाटील, खूप सुंदर तुम्ही तुमच्या मनातलं व्यक्त केलं. आणि निर्भीड बनायचं, काय घाबरायचं नसतं.
मी पहिल्या पहिल्या वेळा ज्या वेळेला भाषण द्यायला लागली त्यावेळेला माझ्या वडिलांकडे जायचे आणि मुलीचा बाप असावा तर माझ्या बापासारखा असावा. खरंच म्हणजे मला त्यांनी सगळं शिकवलं, झाडाला चढायला शिकवलं, ट्रॅक्टर शिकवलंय. मी धूमधडाक्यात मोटरसायकल चालवायची. काही असं कोणचीच गोष्ट अशी नाही आहे की जी मी मुलगी म्हणून आणि मुलगा म्हणून कोणी करतं आणि ती मुलगी म्हणून केली ना. आम्ही सिगरेट वगैरे नाही ओढले, ते मुलं म्हणून करण्याची आत्ताही फ्रीडम यांना असते. आणि मुली जर सिगरेट ओढत असल्या तर आपण म्हणतो ही कॅरेक्टरलेस आहे, पण तसं काही नसतं. खरं वुमेन डेव्हलपमेंट, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि जेंडर इक्वॅलिटी हा विचार आहे. आणि ज्या घरामध्ये महिलांचा सन्मान होतो, जे मी खरोखर सुधाकरराव दादांच्या घरी त्या ठिकाणी बघितलं आणि ज्या प्रकारे वहिनी तुम्ही आमचा आदरातिथ्य करत होता, ज्या प्रकारे आम्ही शार्दूल दादाला मोठं होताना बघतोय, म्हणजे सुधाकर दादासाठी आणि शार्दूलसाठी आणि आमच्या सुरेखाताईसाठी पण जोरदार टाळ्या. खरं धस लागतो, संस्था उभारणं हे काय सोपी गोष्ट नाहीये. ऐरा गैरा नथ्थू गैरा हे करू शकत नाही, तुमच्यात दम असावा लागतो आणि तो दम या परिवारामध्ये आहे हे मी अनुभवलेलं आहे. आणि हा मौका घेते की तुम्ही मला उत्कृष्ट आमदार म्हणून पण माझा सत्कार या ठिकाणी केला होता. आणि आज मी काहीच नसताना, मी काय आमदार नाही आहे, आज मी मंत्री नाही आहे, तरी तुम्ही मला बोलवलं, माझा आदरातिथ्य केला आणि माझी आठवण केली. Thank you so much once again. खरं मी म्हटलं की मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गावाची आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. मी महिला व बाल कल्याण मंत्री असताना एक वाक्यरचना केली होती आणि त्या पॉलिसीवर आम्ही चाललो होतो, सुदृढ बालक, सक्षम महिला आणि सुरक्षित महाराष्ट्र. जोपर्यंत महिला सुदृढ होणार नाही तोपर्यंत बालकही सुदृढ होणार नाही. आणि आपण बघतो की 10वीत, 11वी, 12वीमध्ये, ग्रॅज्युएशनमध्ये किती महिला गोल्ड मेडलिस्ट असतात आणि नंतर त्या कुठं गायब होऊन जातात हे तुम्हाला आम्हाला कुठंच पता लागत नाही. त्या बायका जातात कुठे, त्या पोरी जातात कुठे? आणि सगळ्यात जास्त म्हणजे एनेमा कुठे असेल, ब्लड तुमचं हेमोग्लोबिन कमी कुठे आढळत असेल तर शहरांमध्ये आढळतं. आणि आपण सरकार किती करणार आहे? सरकारने जेवण सुरू केलं दुपारचं, सरकारने काउन्सिलिंग सुरू केलं, पण नाही, तुम्ही घरामध्ये आणि तुम्ही स्वतःकडे आणि फक्तच मुलींनी नाही तर मुलांनी पण या गोष्टी जर समजून घेतल्या तर कुठे खऱ्या अर्थाने आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या बाजूनी जाऊ, नाही तर नाही. म्हणजे मुली 10वी 12वीमध्ये मेरिट होतात आणि नंतर गायब होतात, नंतर त्या त्यांच्या कुठेतरी त्या रूढी परंपरामध्ये फसल्या जातात आणि कुठेतरी ॲनिमा होतो, कुठेतरी त्या तेवढ्या शारीरिकरित्या तेवढ्या सक्षम राहत नाही, वीक असतात आणि मग त्या मागे पडतात. ही वस्तुस्थिती आहे. UN वुमेनचाच हा अहवाल आहे, ही फॅक्ट आहे. आपण जर आपल्या शरीराकडे, आपण जर आपल्या मानसिकतेकडे, आपण जर आपल्या आहाराकडे आपण जर लक्ष दिलं नाही तर मग आपण व्यवस्थित विचार पण करू शकत नाही. आपण आहाराकडे दुर्लक्ष केलं तर आपल्या विचारांकडे पण दुर्लक्ष होतं. आणि तुम्हाला जर खऱ्या अर्थानं विकसित भारत करायचा असेल तर प्रत्येकानं, मुलींनी मुलांना आपल्या आहाराकडे लक्ष. आजकाल तर काय नसतं, आजकाल तर शाम को क्या होता है. इंटरनॅशनल इश्यू आहे. महिलांचा सहभाग सगळीकडे वाढला पाहिजे, हा इंटरनॅशनली सब्जेक्ट असतो आणि UN तर सातत्याने त्याच्यावर वाक्यप्रचार करत असते. भरपूर देशांनी, आपल्या देशातल्या भरपूर राज्यांनी 33% रिझर्वेशनचा इश्यू उचललेला आहे. लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये तो इश्यू आहे. पण जसं तृप्तीताई म्हटल्या की महिला आता दिसायला लागलेल्या आहेत, ताई आत्ता कुठे दिसायला लागलेल्या आहे, नाही तर सरपंच महिला झाली की सरपंच पतीच मोठा होत होता. आणि आजही तुम्ही जर संसदेत बघितलात, युवा सांसद आहे, आजही तुम्ही जर संसदेत बघितलात तर we are only 21% आणि विधानसभेमध्ये बघितलात महाराष्ट्रामध्ये तर we are just 9%, only 9%. आणि त्याच्यातही जर तुम्ही बघितलं तर राजकारणाची पार्श्वभूमी असलेल्या घरातूनच महिला त्या ठिकाणी समोर आलेल्या असतात. 75, 80, 90% महिला त्याच्यातूनच आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आपल्याला जर म्हणजे 50% पॉप्युलेशन हो की नाही, आहात की नाही तुम्ही 50% आहात ना? आजकाल मोठ्या मोठ्या पार्ट्यांना त्याचं महत्व कळायला लागलं म्हणून 1500 रुपये देऊन मतं नक्की घेतायत. आणि मागच्या काळामध्ये तर 5 राज्याच्या निवडणुका 1500 रुपयावर निवडून आलेल्या आहेत. ही वास्तविकता आहे. ठीक आहे, तुम्ही करायचं की नाही करायचं हे पॉलिसी मॅटर आहे, केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे, पण बाकीच्या गोष्टीचं काय? मला पूजाने विचारलं की ताई तुमचं याच्याबद्दलचं मत काय आहे? मी म्हटलं तुझं मत जे आहे तेच माझं मत आहे, हे काय खूप कामाची गोष्ट नाही आहे, पण हो त्या 1500 रुपयाची त्या महिलेला गरज असते आणि म्हणूनच ती वैचारिकदृष्ट्या वळते. आणि नंतर काय, मग नंतर काय, ती तुमच्यावर डिपेंडेंट होणार. पण मेक हर, तिला सक्षम करा ना, तिला तेवढा पगार मिळाला पाहिजे, तिला तेवढं उत्पन्न मिळालं पाहिजे. 1 लाख महिलांना सक्षम करा असा अट्टहास त्या ठिकाणी मी महाविकास आघाडीची सरकार असताना केलं होतं. 1 लाखच करा, पण 1 लाख महिला या सरकारच्या पॅचमध्ये तुम्ही करा ना सक्षम. 1 लाख केलं की त्या 4 लाख होतात. 4 लाख लोकांना तुम्ही तेवढी व्यवस्था निर्माण करून देता. 4 लाख लोकांना तुम्ही, आणि मग अजून अजून सुरुवात करा. हे काय, तुम्ही 1500 रुपये द्यायचे आणि नंतर सरकार गेल्यानंतर, ताई मी क्रिटिसाइज करत नाहीये पण मी माझ्या मनातलं भावना बोलतीये, मग आता ते पैसे ज्यांनी ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले असतील त्यांना ते पैसे परत द्यावे लागतील. मग परत त्या कुठून देणार, कारण त्यांनी तर ते खर्च केलेले असतात आणि ती गरज असते म्हणून त्यांनी ते काढलेली असतात, म्हणून तर चुकीचा फॉर्मही भरलेला असतो. म्हणजे मी बघितलंय, मी एक युवती संवाद म्हणून एक ग्रुप चालवते माझ्या मतदारसंघामध्ये, आणि मुली आल्या आणि मी मुलींना विचारलं की बाबांनो किती जणांनी फॉर्म भरले रे, तर सगळ्यांनी फॉर्म भरले. त्यातले 80% लोकांना ते पैसे मिळाले आणि त्याच्यातले आत्ता 80% मिळाल्यांना 60% आता परत करावे लागणार आहे, अशी परिस्थिती आहे. तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट, हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट कधी होईल, ज्या वेळेला खऱ्या अर्थाने आपण निर्भीड बनू, खऱ्या अर्थानं आपण पार्टिसिपेट करू, 33% रिझर्वेशनच्या पलीकडे जाऊन. म्हणजे आपल्या देशाने भंडार का बांगलादेशच्या ना, त्या पहिल्या पंतप्रधान होत्या, त्या 1960 मध्ये होत्या बहुतेक, आणि 1966 मध्ये नंतर इंदिरा गांधी झाल्या होत्या. पण Indira Gandhi was criticized, Indira Gandhi was criticized, she was criticized by Organiser. Organiser म्हणजे RSSचं मुखपत्र आहे आणि त्या RSSच्या मुखपत्रांनी इंदिरा गांधींना क्रिटिसाइज केलं होतं की महिलांच्या हातामध्ये ज्या वेळेला पॉवर जाते, रिअल पॉवर जाते, त्यावेळेला उद्ध्वस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संसारामध्ये उद्ध्वस्तता होते. म्हणजे अशा थिंकिंगमध्ये तुम्हाला जायचंय की महात्मा गांधींनी निर्भीडता जी शिकवली त्या थिंकिंगमध्ये तुम्हाला जायचं. हा विचार उद्याच्या पिढीला तुम्हाला करायचा आहे, हा विचार तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जगामध्ये कुठली फ्रान्सला 35 इयर्सची प्राईम मिनिस्टर कोणच्या, हा फ्रान्सच्या आहेत ना त्या, she was just 35 त्या देशात होऊ शकते, तर मग इथं का नाही? आपल्या देशाचा जर तुम्ही विचार केला, आपल्या देशाचा जर तुम्ही विचार केला तर कर्नाटकमध्ये फक्त 3% महिला त्या ठिकाणी राजकारणात आहेत. मग त्याच्या कंपॅरिझनमध्ये महाराष्ट्रामध्ये 9% तरी आहेत. आणि केरलामध्ये जिथे शिक्षणाची एज्युकेशनचं पर्सेंटेज 100%च्या वर आहे त्या ठिकाणी फक्त 60% महिला राजकारणात आहेत. ठीक आहे, पितृसत्ता म्हणजे त्याच्यामध्ये पॅट्रियार्कल सोसायटीमध्ये आपण राहतो, पितृसत्ताक त्या ठिकाणी संसारामध्ये आपण जगतो. पण ज्या ठिकाणी मातृसत्ताक संस्कृती आहे, मेघालयमध्ये एक आई हेड असते, लग्न करून मुलगी जात नाही तर लग्न झालेला मुलगा बाईच्या घरी येतो. मेघालयमध्ये हे आहे, आजही आहे. तिथं पण मुख्यमंत्री महिला अजून झालेली नाहीये. म्हणजे जिथं महिलांचं राज्य घरात आहे तिथं पण मुख्यमंत्री महिला झालेली नाहीये, तर महाराष्ट्रामध्ये नाही झालेली आहे तर मग काय? पण आपल्याला त्याच्यावर काम करावं लागेल. खूप काही काम करण्यासारखं आहे. खूप सारी आकडेवारी खरी या ठिकाणी मी आणलेली आहे, पण ती तेवढी सारी बोलण्यात काही मतलब नाही आहे. मग हे सगळं टाळायसाठी करायचं काय? मग हे सगळं टाळायसाठी महिला धोरण हे व्यवस्थित पाहिजे. शरद पवार साहेबांचं नाव घेतलंच पाहिजे. शरद पवार साहेबांनी पहिलं महिला धोरण आणलं, त्या माणसासाठी आपण त्यांचं कौतुक केलंच पाहिजे आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्याच पाहिजे. कारण तो दृष्टिकोन स्वतःच्या आयुष्यामध्ये एकच मुलगी त्यांनी ठेवली, दुसरं लेकरू त्यांनी होऊ दिलं नाही. आणि महिला धोरण सगळ्यात पहिलं त्यांनी आणलं. दुसरं धोरण नंतर विलासराव देशमुखांच्या वेळेला आलं, तिसरं धोरण आलं. ज्यावेळेला मी महिला व बालकल्याण मंत्री होती त्यावेळेला आत्ता जे धोरण डिक्लेअर झालं ते 80-90% मी बनवलेलं होतं आणि नंतर सरकार पडलं आणि ते धोरण त्याच्यानंतर डिक्लेअर झालं. असो, पण मी असं म्हटलं होतं की नुसतं धोरण नका डिक्लेअर करू, त्या धोरणाचं नावच वेगळं लिहा. त्या धोरणाचं नाव लिहा इम्प्लिमेंटेशन ऑफ महिला धोरण. इम्प्लिमेंटेशन झालंच पाहिजे. दर 15 दिवसाला, दर 8 दिवसाला, दर 1 महिन्यानी, दर 6 महिन्यांनी त्याचा रिव्ह्यू झाला पाहिजे. नाहीतर काय मतलब नाही. नाहीतर स्त्री भ्रूण हत्या तृप्तीताईंनी सांगितलं तशी वाढतेच आहे. डोमेस्टिक व्हायलन्स किती मोठ्या प्रमाणामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आहे. तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स सोबत डील करता, महिला आयोग डील्स विथ डोमेस्टिक व्हायलन्स.
And violence at work place. काल परवा मेळघाटामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये एका महिलेची नग्न धिंड काढल्या गेली. तिने काहीतरी अंधश्रद्धा, काहीतरी गोंधळ त्या ठिकाणी काढला, ते भूमिका वगैरे आदिवासी विभागामध्ये, आदिवासी भागामध्ये काहीतरी गोष्टी असतात. अरे पण केलं तिने, तिची तुम्ही नग्न धिंड काढताय. ताई, माझी विनंती आहे तुम्हाला, त्याची नोटिंग आणि सुमोटो त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. आज तिथं मेळघाटमध्ये लोक उपोषणाला बसलेले, अजूनपर्यंत कारवाई झाली नाही म्हणून मी आज सकाळी एसपींशी बोलली. मी म्हटलं, why are you not taking action? What is the point? 70 वर्षाची महिला आणि असं आज आपल्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होत आहे. महिलांना मंत्रीपद दिली जातात. आता किती महिला आहेत मंत्रीपद? दोन आहेत, दोनच आहेत. एक पंकजाताई, तीन आहेत, नाही राज्यमंत्री अजून आहेत, 3-4 आहेत, बरोबर. पण मग त्यांना खाती कोणची? महिला व बालकल्याण, बस. मग मोठी खाती का नाही? आता सीतारामन आहेत, 8वं बजेट ते त्या ठिकाणी प्लेस करतायत, पण त्या एकटीने होऊन चालणार नाही, अजून लागतील. Why not 50%? Why not 50% in the ministry itself? Why not? दिलं पाहिजे. ही धारणा आपण ठेवली पाहिजे, ही आपण मानसिकता ठेवली पाहिजे. महिला सक्षमीकरण हा एक विचार आहे. मी परवा मगाच बोलले की ज्या घरामध्ये महिला सक्षम दिसतात, ज्या घरामध्ये महिलांना फ्रीडम असतो, ते घर जास्तीत जास्त प्रगती करताना दिसतंय. आणि म्हणूनच जाधवर एज्युकेशन इन्स्टिट्यूट एवढी चांगली प्रगती करताना आपल्याला दिसतंय, कारण तिथं महिलांना पुरेपूर सन्मान त्या ठिकाणी दिलेला मला दिसतोय. बोलायला खूप आहे, सांगायला अजून जास्त आहे, पण करायला त्याच्यापेक्षाही जास्त आहे. हा एक फक्त प्रश्न आपल्या देशाचा नाही आहे, इंटरनॅशनल इश्यू आहे. महिलांचं सक्षमीकरण हा फक्त आपल्या देशाचा किंवा आपल्या या संवादाचा किंवा या युवा संवादाचा, सांसद संवादाचा विषय नाही आहे. हा महाराष्ट्रापुरता नाही आहे, हा आपल्या देशापुरता नाही आहे, इंटरनॅशनल आहे. 195 कंट्रीजमधनं फक्त 22 देशांमध्ये कुठेतरी महिला तुम्हाला रेप्रेझेंटेशन करताना दिसतात, बाकी देशांमध्ये ते दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचा स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची या भाषणाची मी सुरुवात केली आणि स्त्री असली, स्त्री नसते, स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज, देश, परिवार आणि जग आणि मग वसुंधैव कुटुंबकम त्याच्याकडे आपण जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं स्त्रीला सक्षम करणं हे तुमचं, माझं, प्रत्येकाचं प्रत्येकाचं काम आहे आणि जेवढं हे मुलींचं आहे तेवढं हे मुलांचं देखील आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. यानंतर
ठीक आहे.
प्रमुख प्रमुख अतिथी व प्रमुख पाहुणे म्हणून मंचावरती उपस्थित आहेत माननीय सौ रुपालीताई चाकणकर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी ही चित्रफीत आपल्या सर्वांसमोर.
राज्य.